इतिहास काळात गड किल्ल्यांना इतकं महत्त्व का होतं? त्या काळात गडांचा उपयोग कशासाठी होत होता? असे अनेक प्रश्न मनात येतात. पण प्रत्यक्षात किल्ल्यांवर आल्यानंतर त्याचे महत्त्व समजते. काही किल्ले राज्य व्यवहारासाठी होते, तर काही संरक्षण ठाणे म्हणून, तर काही टेहळणीसाठी. असे अनेक गड किल्ले स्वराज्यात होते. त्याचा काही ना काही उपयोग स्वराज्यात होत होता. त्यातच एक छोटेखानी किल्ला महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडांमध्ये या गडाची गणना होते, तो म्हणजे avchitgad. पण आज या गडाची अवस्था काय होऊन बसली आहे. एकेकाळी श्रीमंत असलेला किल्ला आज संवर्धनाच्या प्रतीक्षेत आहे. याच गड किल्ल्यांना आपल्याला जपलं पाहिजे, हेच खरं स्वराज्याचं वैभव आहे.
बांधकाम करण्यासाठी येतात असं वाटतं गड किल्ल्यांवरती. दारू पिऊन बाटल्या अशाच बुरुजाच्या खाली फेकून दिल्यात आणि इथून येणारी जी वाट आहे ती सरळ नाही, खूप अवघड आहे. त्यामुळे खाली येताना खूप त्रास झाला, पण त्याच्यापेक्षा त्रास ही बाटली बघितल्यानंतर झाला आहे. शिवसकाळ मित्रांनो, कशा सर्व मजेत ना? मी विशाल माने आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. एखाद्या राजकीय सत्तेला आपलं वर्चस्व स्थापित करायचं असेल, बलाढ्य व्हायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं खूप महत्त्वाचं होतं. तर आर्थिकदृष्ट्या भक्कम आणि सक्षम व्हायचं असेल तर परकीयांशी व्यापार करणं हे देखील खूप महत्त्वाचं होतं. म्हणून रायगड जिल्हा म्हणजे दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणामध्ये आपल्याला माहीतच आहे रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे जिल्हे येतात. आणि हा सग सगळा जो पट्टा आहे इथे सागरी किनारा आणि व्यापारी बंदरं खूप मोठ्या प्रमाणात, आणि व्यापारी बंदरावरती पूर्वी व्यापारी माल जो उतरायचा तो घाटमाथ्यावरती नेला जायचा आणि त्याच्याच रक्षणासाठी अनेक किल्ल्यांची साखळी निर्माण करण्यात आली. त्याचपैकी एक किल्ला म्हणजे avchitgad. तर ह्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत आणि संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत.
उन्हाळ्याची चाहूल झाली म्हणून पहाटेच मोहिमेला जाण्याचा निर्णय घेतला. ठाण्यावरून गडापर्यंतचा प्रवास साधारण एकशे वीस किलोमीटर होता. अवचितगडावर जायचं असेल तर तिन्ही मार्गे जाता येते. एक पिंगळसई, दुसरा मेढे, तिसरी जी वाट जाते ती पडम मार्गे जाते. या तिन्ही गावातून गडावर जाता येते. आज आम्ही ठरवलं होतं मेढे या गावातूनच जायचं. रोह्याच्या अलीकडेच पाच किलोमीटर हे गाव लागतं.
फायनली मित्रांनो, गडाच्या पायथ्याचं जे गाव आहे मेढा, इथे येऊन पोचलो आणि इथे बाईक पार्किंगला लावले. आणि इथे यायचं असेल तर तुम्हाला विठ्ठल मंदिरापाशीच बाईक पार्किंग करावी लागेल, कारण की पुढे गाडी सेफ राहील की नाही काय माहीत नाही. हे विठ्ठल मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिराच्या पुढेच तुम्ही बघू शकता हा जो आहे हा उत्तरेकडचा बुरुज दिसतो आपल्याला आणि दक्षिणेकडचा बुरुज आहे तिथे पिंगळसई हे गाव लागतं आणि हे जे गाव आहे हे मेढा गाव आहे. तर मेढा गावातून आज आपण किल्ल्यावरती निघालोय.
मेढे गावातून जाणारी वाट ही सरळ गडाच्या उत्तरेकडील बुरुजाच्या खालून जाते. वाटेत जाताना दोन्ही बाजूने घनदाट झाडी आणि उन्हाच्या बचावापासून मिळणारी सावली हे वातावरण एकदम सुखद आनंद देणारे होते. गडावर जातानाच उजव्या बाजूला दोन दगडी विहिरी लागतात, एक छोटी आणि दुसरी मोठी. कदाचित गावातील लोक हे पाणी पिण्यासाठी वापरत असतील.
फायनली किल्ल्याची चढाई सुरुवात केली आहे आणि दादारावची ओळख करून द्यायची राहिलीच. दादारावची आणि माझी ओळख मला वाटतं सांगशी गडाची सेवेकरी, तिथे दुर्ग संवर्धनाची मोहीम होती तेव्हाच झालेली. आणि त्याच्यानंतर दादांची आणि माझी पहिलीच मोहीम आहे एकत्र. आणि दादा राहतात पनवेलला. सकाळी ठाण्यावरून निघालो आणि पनवेलला गेलो, दादांना घेतलं आणि डायरेक्ट किल्ल्याकडे आलो. तर रोहापासून म्हणजे इथून रोहा पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि पाच किलोमीटर अंतर आधीच आपल्याला मेढा गाव लागतं आणि मेढा गावातूनच आपण किल्ल्याची चढाई सुरुवात करतोय. तर दादाचा आणि माझा पहिलाच हा ट्रेक आहे. तर दादा कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा ना. आणि दादाचं एक कौतुक करावं वाटतं, दादा दर रविवारी कोणत्या ना कोणत्या किल्ल्यावरती जातात आणि एकटे तर एकटे, एस टीने नाही तर वडा, बरोबर ना? आणि दुर्ग संवर्धनाचं काम करत असतात, किल्ल्याची चढाई करतात. किल्ला चढल्यानंतर किल्ला पूर्णपणे पाहतात आणि उतरताना जेवढा किल्ल्यावरती कचरा असेल तो आपल्यासोबत घेऊन येतात. मग ते चार बॅग असो, पाच नाहीतर सहा, एकटे गडाच्या खाली घेऊन येतात.
गडावर जाताना एक लक्षात आलं ते म्हणजे या आजूबाजूच्या झाडांचे महत्त्व. सह्याद्रीमध्ये भटकंती करताना हे घनदाट जंगल नसते तर आपल्यासारख्या दुर्गप्रेमींची काय अवस्था झाली असती. म्हणून तेव्हाच एक मनात प्रश्न पडला, निसर्ग जसा आपल्याला जपतो तसंच निसर्गाला देखील आपण जपलं पाहिजे, तेव्हाच हा निसर्ग टिकेल.
काही लोकांना प्रश्न पडत असेल की एवढा छोटेखानी किल्ला असून ह्या किल्ल्याला स्वराज्यात एवढं महत्त्व का होतं? तर राजधानीचं जे ठिकाण आहे ते ह्या किल्ल्यापासून जवळ आहे आणि इथे महसूल गोळा केला जायचा, कदाचित त्याच्यामुळे ह्या किल्ल्याला महत्त्व प्राप्त झालं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढा छोटेखानी किल्ला आहे पण संपूर्ण जंगलाने वेढलेला आहे आणि ह्याची जी तटबंदी आहे आणि बुरुज आहेत ते भक्कम स्थितीत आज पण आपल्याला पाहायला मिळतात आणि पूर्वी पण ते भक्कम स्थितीत असावेत. आणि तुम्ही बघितलं तर हा किल्ल्याचा जो विस्तार आहे दक्षिण उत्तर असा पसरलेला आहे आणि किल्ल्यावरती गेल्यानंतर आपण प्रत्यक्षात त्या वास्तू कोणत्या कोणत्या आहेत आणि का या किल्ल्याला एवढं महत्त्व होतं ते जाणून घेणारच आहोत. पंधरा मिनिटाची चढाई करून वरती आल्यानंतर आपल्याला इथे डाव्या बाजूला विरघळी पाहायला मिळतात. ह्या संपूर्ण विरघळी आहेत, ह्याचं जतन करून ठेवलं आहे ते म्हणजे इथे दुर्ग संवर्धनाचं जे काम चालू असतं ते प्रत्येक दुर्गसेवक कोणत्या ना कोणत्या सुट्टीच्या दिवशी येतात आणि इथे दुर्गसंवर्धनाचं काम करतात आणि इथे ह्या विरगळीचं जतन करून ठेवलं.
एखादा वीर राज्याच्या संरक्षणासाठी अथवा परकीय आक्रमणापासून आपल्या गावाच्या रक्षणासाठी धारातीर्थ पडला तर त्याच्या शौर्याची गाथा चिरंतर टिकावी म्हणून या विरगळी पूर्वी उभारल्या जायच्या. तर आज या विरगळी आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे फक्त दुर्गसेवकांमुळेच.
विरगळ बघून पुढे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता असं घनदाट अशी झाडी आहे. पावसाळ्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, पण उन्हाळ्यात पण थोडंफार लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की इथे दोन वाटा फुटल्यात, एक उजवीकडे आणि एक इकडे डावीकडे. तर रस्ता जेव्हा तुम्ही चुकता आजूबाजूला खुणा बघा, कोणत्या कोणत्या खुणा आहेत, मार्क केलेले असतात, नाहीतर जिथे जास्त मळलेली पायवाट असेल ते लगेच लक्षात येतं. तर इथे जास्त मळलेली पायवाट आहे डाव्या साईडला, तर ह्या बाजूने आता आपण किल्ल्यावरती जाऊया. आपण प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलो आणि हे प्रवेशद्वाराची रचना आहे ती गोमुखी रचनेची आहे. तुम्ही बघू शकता इथपर्यंत येताना आपल्याला हे प्रवेशद्वार दिसलं नाही, पण इकडे आल्यानंतर असा गोमुखी वळसा घालून आपल्याला इथे प्रवेशद्वार दिसतं. तर याचा फायदा असा व्हायचा की शत्रू सैन्य जर खालून आक्रमण करत असेल, तोफाचा मारा करायचा असेल तर ह्या बुरुजांमुळे, ह्या दोन बुरुजांमुळे ह्या दरवाजाचं रक्षण होत असेल. तर ही रचना जी आहे ते फक्त महाराजांच्या काळातच आपल्याला पाहायला मिळते. ते शरभशिल्प पाहायला मिळतं. शरभशिल्प म्हणजे एखाद्या किल्ल्याची भक्कमता म्हणजे शक्ती किती मोठी आहे ते दाखवण्याचं हे शिल्प आहे. तर हे शरभशिल्प आपण बघतोय, याचे नख एकदम तीक्ष्ण असतात, धारदार असतात आणि काय काय शरभशिल्पांना पंख देखील असतात. तर आपण रायगडावरती गेलो नाही तर राजगडावरती गेलो तर शरभशिल्प आपल्याला पाहायला मिळतं, कारण की हे शक्तीचं प्र-, प्रतीक आहे. आणि असं म्हणतात की हे शरभशिल्प जे आहे हे शिलारवंशीय म्हणजे शिलारांच्या राज्यात आणि सातवाहन काळात तेव्हापासून हे शिल्प आहे. आणि गडावरती एक फायदा होतो की ह्या अशा जुन्या वास्तू ज्या असतात त्याच्यावरून आपल्याला इतिहासाच्या ज्या माहिती असतात त्याचा उलगडा पाहायला मिळतो. त्याच्यावरून हे कळतं की हा किल्ला खूप प्राचीन आहे. आत आल्यानंतर इथे एक अजून एक रचना बघू शकता, इथे खोबणी दिली आहे. आणि खोबणी म्हणजे कशासाठी, जर परकीय शत्रू जर किल्ल्यावरती आक्रमण केले, पहिला असा लाकडाचा ओंडका असायचा आणि तो ओंडका जास्त मागे जाऊन एकदम फोर्सने पुढे यायचे आणि दरवाजावरती ते आपटायचे, जेणेकरून दरवाजा तुटेल. पण इथे अडसर लावला जायचा, अडसर लावल्यामुळे त्या दरवाजाचं रक्षण होणं साहजिकच आहे. आणि हे गोमुखी रचनेचं प्रवेशद्वार असल्यामुळे म्हणजे मागे जाण्यासाठी जी जागा भेटते अंतर ते कापता येत नसेल, म्हणून ह्या गोमुखी रचनेमुळे ह्या प्रवेशद्वाराचं भक्कम असं रक्षण होत असेल.
प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे काही वाड्यांचे अवशेष दिसतात. ही मोठी वास्तू आहे इथे भरपूर. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला तिथे अजून एक दरवाजा दिसतो. तर आता हा जो किल्ला आहे तो उत्तर आणि दक्षिण ह्या भागाला विस्तारलेला आहे. तर आता आपण पहिले उत्तरेकडे जाऊया आणि नंतर दक्षिणेकडे जाऊया. तर आता हा जो मार्ग आहे हा उत्तरेकडच्या बुरुजाकडे जातो आणि इथे भल्या मोठ्या अशा वास्तू आपल्याला पाहायला मिळतात.
गडावर प्रवेश करताच एका बाजूला उकळ पाहायला मिळाली. त्याच्यावर असलेला पालापाचोळा दादांनी बाजूला केला. पुढे गेल्यानंतर काही वाड्यांचे अवशेष नजरेस पडले, पण आज फक्त त्याच्या पायऱ्या शिल्लक राहिल्या होत्या. किल्ला तसा छोटेखानी, पण मोठमोठ्या वास्तू गडावर पाहायला मिळाल्या, पण काळाच्या ओघात त्याची पडझड झालेली दिसते. सध्या हा किल्ला संवर्धनाच्या प्रतीक्षेत आहे.
जे वाड्यांचे अवशेष बघून उत्तरेकडील बुरुजाकडे आलो आणि उत्तरेकडे बुरुजाकडे आल्यानंतर आपल्याला इथे स्वराज्याचा भगवा दिमाखात फडकताना दिसतोय आणि ही संपूर्ण अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. आणि समोरच आपल्याला एक तोफ पाहायला मिळते. ती तोफ आहे तीन नंबरची. प्रत्येक तोफावरती नंबर दर्शवलेले आहेत आपल्याला दिसत आहे. ही तीन नंबरची तोफ आहे. इथे सगळीकडे घाणीचं साम्राज्य माजलेलं दिसतंय. इथे सगळं सगळीकडे कचरा आहे. तर हा कचरा आपल्याला आधी साफ करावा लागेल. आता बुरुजाच्या खाली जाण्यासाठी वाट आहे का ती बघावी लागेल आणि त्या वाटेनेच आपल्याला खाली जावं लागेल. दादाराव आपले खाली उतरतात ह्या वाटेने. तर आता त्यांच्यासोबत आपण खाली जाऊया. हळूहळू खाली जावं लागेल कारण की वाट जी आहे ती निसरडी आहे. बुरुजाच्या खाली आल्यानंतर आपल्याला इथे सगळीकडे घाणीचं साम्राज्य दिसतंय आणि ते साफ करण्यासाठी दादाराव आणि मी आम्ही दोघं पण निघालो. तुम्ही बघू शकता इथे हा बुरुज आहे, उत्तरेकडचा बुरुज, आणि दादाराव पुढे गेलेत आणि जाताना जरा सांभाळून जावं लागेल. खूप स्टीप अशी दरी आहे आणि दादाराव पोचलेत पुढे. ह्या वाटेने जाताना जरा सावकाशच.
सध्या सह्याद्री म्हणजेच आपल्या गड किल्ल्यांवर पर्यटकांची येण्याची संख्या वाढत चालली आहे, पण काही लोकांच्या घाणेरड्या सवयीमुळे आपल्या या किल्ल्यांवर खूप कचरा साठलेला दिसतो आणि अशाच ठिकाणी काही लोक पार्ट्या देखील करतात, त्या पण दारूच्या. अशा लोकांना या स्वराज्यातील गडकोटांचे महत्त्व कधी समजलंच नाही, हीच मोठी शोकांतिका आहे.
उत्तरेच्या बुरुजाकडे आल्यानंतर आम्हाला इथे काही कचरा दिसला. मोठ्या प्रमाणात कचरा होता आणि तो कचरा साफ करून आम्ही एका बॅगमध्ये ठेवला आहे. आणि इथे काही लोक घाण काम करण्यासाठी येतात असं वाटतं गडकिल्ल्यांवरती. दारू पिऊन बाटल्या अशाच बुरुजाच्या खाली फेकून दिल्यात आणि इथून येणारी जी वाट आहे ती सरळ नाही, खूप अवघड आहे. त्यामुळे खाली येताना खूप त्रास झाला, पण त्याच्यापेक्षा त्रास ही बाटली बघितल्यानंतर झाला आहे. कारण की येतात आणि आपल्या सह्याद्रीमध्ये जेवढे गड किल्ले आहेत तिथे पार्टी करतात. तर कृपया तुम्ही महाराजांच्या गडकिल्ल्यावरती आले तर अशी घाण कामं करू नका, नाहीतर दुर्गसेवकांच्या हातात जर सापडला तर भरपूर मार खाल. तुम्हाला जर पार्ट्या करायच्या असतील तर गडाच्या खाली कुठे जिथे पार्टी करणारे पॉईंट आहेत तिथे करा, पण आमच्या महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती अशी घाण करू नका. उत्तरेकडचा बुरुज पाहून झाला आणि आता आम्ही दक्षिणेकडे निघालो आहे. आणि उत्तरेच्या बुरुजाकडे जो प्लॅस्टिकचं साम्राज्य, घाण साम्राज्य माजलं होतं ते साफ करून मी आणि दादाराव आता दक्षिणेकडे निघालो आहे. आणि दक्षिणेकडे काय काय वास्तू आपल्याला बघायला मिळतात दक्षिणेकडे गेल्यानंतरच बघूया. तोपर्यंत इथे आपल्याला भरपूर ठिकाणी अशा वास्तू पाहायला मिळतात. वाड्याचे जोते, चौथरे आपल्याला सगळं पाहायला मिळतंय.
आम्ही आज ठरवलं होतं किल्ल्याला वळसा घालायचा आणि नंतर बालेकिल्ल्यावर जायचं, कारण गडावर साठलेला कचरा जमा करायचा होता. गडावरचा हा दिंडी दरवाजा आज पण बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत आहे. पावसात पाणी साचू नये म्हणून दरवाजाचा खालचा मार्ग मोकळा करून घेतला. दिंडी दरवाजातून आत आल्यानंतर सात टाक्यांचा समूह पाहायला मिळाला, जसं की चावंड किल्ल्यावरती मागच्या वेळी आपण पाहिला होता. टाक्याच्या कडेला असलेले वीराचे शिल्प हे मोसे खोऱ्यातील बाजी पासलकर यांचे आहे असे म्हटले जाते. जवळच खंडोबा देवाची काळ्या पाषाणातली मूर्ती पण पाहायला मिळते.
तर सात टाक्यांचा समूह बघून आता आपण पुढच्या दिशेने निघालोय. आत्ताशी आपला अर्धा किल्ला बघून झालाय आणि अर्धा किल्ला बाकी आहे. तर आता उन्हाचा रकारा पण वाढलाय भरपूर, बरोबर सूर्य माथ्यावरती आलाय. साडे अकरा वाजलेत. बाकीचे जे अवशेष आहेत ते पाहायचा तर आहेच आहे आणि दुर्गसंवर्धनाचं म्हणजे जेवढा कचरा असेल किल्ल्यावरती तो गडाखाली घेऊन जायचं पण काम करायचं आपल्याला. तर बघू जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ आपण गडासाठी देऊया. संपूर्ण किल्ल्याला वेढा घालून आपण आता पुन्हा एकदा प्रवेशद्वाराच्या जवळ येऊन पोचलोय आणि आता आपल्याला बाले किल्ल्यावरती जायचं आहे. आणि बाले किल्ल्यावरती जाण्याआधी आपल्याला इथे एक भलं मोठं वाड्याचा अवशेष दिसतंय. इकडेच आपल्याला एक तोफ दिसतंय, याच्यामध्ये तोफगोळा अडकलेला आहे पूर्वीचा. समोरच आपल्याला अजून एक प्रवेशद्वार दिसतोय. तर ह्या प्रवेशद्वाराच्या मार्गानेच आता आपण किल्ल्यावरती जाऊया.
प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर बाले किल्ल्यावर उजव्या बाजूला बारा कोनी तळे पाहायला मिळते. ही किल्ल्याची महत्त्वाची आणि आकर्षणाची वास्तू आहे. ह्याच्यावरून अंदाज लावता येतो पूर्वी किल्ल्यावर राबता किती असेल. या तळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे खाली उतरण्यासाठी पायरी मार्ग पण पाहायला मिळतो.
मित्रांनो, किल्ल्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. हा किल्ला शिलाहार आणि सातवाहन काळातला असल्याचा उल्लेख आपल्याला इतिहासात आढळतो. हा निजामशाहीतला किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जिंकून घेतला तेव्हा ह्या किल्ल्याची पुनर्बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. ह्या किल्ल्यावर भरपूर असे अवशेष आहेत, ते महाराजांच्या काळात बांधल्याचे आपल्याला पुरावे पाहायला मिळतात. त्याचे उदाहरण म्हणजे गोमुखी रचनेचं प्रवेशद्वार. नंतर अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांनी जिंकून या किल्ल्याची बरीच नासधूस केली.
इंग्रज अधिकारी कर्नल प्रॉथर ह्यांनी हा किल्ला जिंकला. त्याच्यानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
गडावरील हे महादेवाचे मंदिर. मंदिरात जाताना पहिले हातपाय धुवून घेतले आणि नंतर मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश करताच महादेवाच्या पिंडीचे दर्शन झाले. महादेवाचे दर्शन घेतले आणि बाजूला नजर गेली ती एका शिलालेखाकडे. हा शिलालेख दुर्गसेवकांनी मंदिरात आणून ठेवला आहे. अशा शिलालेखांमुळे इतिहासाचा उलगडा होणे सोपे होते आणि हेच जतन करून ठेवणे काळाची गरज आहे.
फायनली आपला बालेकिल्ला बघून झालाय. बालेकिल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला इथे महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि बाराकोणी तलाव. तर ह्या दोन वस्तू आपल्याला बालेकिल्ल्यावरती पाहायला मिळतात आणि भरपूर असे वाड्यांचे अवशेष देखील आपल्याला ह्या बालेकिल्ल्यावरती बघायला मिळतात. तर ह्या किल्ल्याचा उपयोग कशासाठी होत होता, तर इथेच जवळ असलेली कुंडलिका नदी ह्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला जायचा. आता आपला संपूर्ण किल्ला बघून झाला आहे. जेवढा गडावरती जो कचरा होता तो पण जमा करून झाला आणि आता आपण घराच्या दिशेने निघालो. तर नक्की या किल्ल्याला भेट द्या. स्वराज्यातला एक महत्त्वाचा किल्ला आहे हा आणि इथे आल्यानंतर इंटरमिडिएट आणि बिगनर पण हा किल्ला करू शकतात आणि छोटेखानी किल्ला आहे आणि वरती जो बाले किल्ल्याचा परिसर आहे तो पण खूप छोटा आहे. तर भेटूया आपण पुढच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.